हरिओम नमस्कार. दोन हजार चोवीसमधील मकर संक्रांतीच्याबद्दल आज माहिती बघूया. मकर संक्रांती ही पौष मासामध्ये येते. या महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्या दिवशी संक्रांत ही तिथी येते. अशा तर संक्रांत वर्षभरामध्ये बारा वेळेस येतं, कारण की दर महिन्याला सूर्य राशी बदलतो. जेव्हा तो राशी बदलतो त्याला प्रत्येक त्या राशीची संक्रांत असेच म्हटल्या जाते. हा दिवस उत्तरायणाचा प्रारंभ असतो, म्हणून या संक्रांतीला अयन संक्रांती असेही म्हणतात. संक्रांत हा अत्यंत पर्वणीकाल असल्याने या कालात समुद्र व गंगा नदीत स्नान आणि दान हे विशेष पुण्यप्रद असते. तर या दिवशी आपण काय करायला पाहिजे, तर तिलमय धेनूचे दान म्हणजे तिळाची बनवलेली गाय दान करावी. याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि परमसुख प्राप्त होते. या दिवशी तिळाचा कल्क लावून तिलयुक्त उदकाने स्नान करावे, म्हणजे तिळाचे उटणे शरीराला लावायचे आणि आंघोळीच्या पाण्यातही तीळ घालून आपण स्नान करावे. आपल्या शक्तीप्रमाणे ब्राह्मणांना तिळाचं दान करावे. शिवमंदिरामध्ये जाऊन तिळाच्या तेलानेच दिवे लावावेत आणि या दिवशी पितृश्राद्धही करावे, म्हणजे पितरांना अंगठ्यावरून तिळाचं पाणी आपण द्यावे. तर मग संक्रांतीचा पुण्यकाल कोणता, तर सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हा पुण्यकालच सांगितलेला आहे. पौष कृष्ण तृतीया रविवारी चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वीस वाजून त्रेचाळीस मिनिटं म्हणजे रात्रीचे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांना सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. तर यामागे संक्रांतीचे वाहनादी प्रकार कुठले आहेत तर ते बघूया. संक्रांतीचे या वर्षीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र तिने परिधान केलेले आहेत. हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा तिने लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून तिने सोर सोने धारण केलेले आहे. वारणाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त पंधरा आहे. उत्तर दिशेकडून येत आहे आणि दक्षिण दिशेकडे जात आहे. नैऋत्य दिशेकडे ती बघत आहे. संक्रांतीच्या पर्व काळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे आणि गाई म्हशीचे दूध काढणे आणि काम विषयक सेवन ही कामे करू नये. आता पर्व काळामध्ये दात घासणे म्हणजे आपण सूर्योदयाच्या पहिलेच स्नान करून घ्यावे असा याचा अर्थ होतो. आता मला काही लोकांचा फोन आला की गुरुजी यावर्षी काळं वस्त्र धारण करावे की नाही, तर याची विशेष माहिती अशी आहे की तिचे नावं, आयुध, वाहन, अवस्था हे दरवर्षी पंचांगात बदललेली दिसते. तर ती ज्या वस्तूंचा स्वीकार करते त्या वस्तूंचा नाश होतो किंवा ती महाग होते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी व ज्या दिशेकडे जाते किंवा पाहते त्या दिशेला उत्पात होतो. तर मग या वर्षी तिने काळे वस्त्र धारण केलेले असल्यामुळे काहींचा मला असा फोन आला की काळे वस्त्र धारण करू की नाही. तर तिचे महत्त्व काय सांगितले आहे की तिने जी वस्तू धारण केलेली आहे त्या वस्तूचा नाश होत असतो. आपण धारण केलं तर आपल्याला कुठलाही दोष नाही. त्यामुळे काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू शकता. हरिओम, धन्यवाद.